दुआ में याद रखना हा डायलॉग माझ्या हल्लीच माझ्या एका फ्रेंडने मला मारला आणि त्याच्या रिलेटेडच काही गोष्टी घडल्या, त्याच्याबद्दल मला तुम्हाला हा व्हिडिओ सांगायचा आहे. खूप छान वाक्य आहे, दुआ में याद रखना. तर रिसेंटली मी एक बुक लिहित होते आणि त्या बुक लिहिता लिहिता मी माझ्या भूतकाळात गेले की ते बुक होतं ग्रॅटिट्यूडवरती. सो ते लिहिता लिहिता काही गोष्टी मी भूतकाळात जाऊन पाहिलं की अशा कोण कोण व्यक्ती आहेत की ज्यांनी माझ्यासाठी काय काय केलं आहे. तर भूतकाळांमधनं, आठवणीतनं, लहानपणी शाळेमधनं काही व्यक्ती माझ्यासमोर आल्या ज्यांनी माझ्यासाठी लहानपणी खूप काही काही केलं. तर माझ्या लक्षात आलं, अरे मी या व्यक्तींना साधा फोनही नाही करत आहे ना कॉन्टॅक्टमध्ये आहे, कृतज्ञता thank you बोलणं आणि थँक्यूही नाही म्हणत आहे. सो मी एक काम केलं त्या व्यक्तींसाठी. ते जेव्हा मला असं रिअलाईज झालं तेव्हा, तर मी काय केलं, सकाळी उठते तेव्हा मी त्यांना म्हणते की thank हे देवा, कळत नकळतपणे या व्यक्तीकडनं काही चूक झाली असेल, कर्मचुकी, त्यांच्या वतीने मी माफी मागते, त्यांना कायम हेल्दी ठेव, हॅपी ठेव, आनंदी ठेव, समाधानी ठेव. आणि त्या व्यक्तीसाठी ही एक मिनिटाची प्रार्थना करायची, म्हणजेच थोडक्यात काय, दुवा मागायची. ओके. आणि सो हे मी माझ्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड केलं की अरे, तर तुमच्यापैकी बरेच लोकं असतील अम, ज्यांना वेळ नसेल की अशा लोकांनाच्या टचमध्ये राहायला किंवा त्यांना thank you feel करायला, तर तुम्ही एक मिनिट काढून त्यांच्यासाठी दुवा जरूर मागू शकताय, जी मी मागितली. ह्या दुवाबद्दल मी तुम्हाला असं सांगू शकते की ही ॲक्च्युली होनोपो प्रार्थना आहे आणि त्या प्रार्थनेबद्दल मी अ, अ, दुसऱ्यांसाठी का अ, को- कोणाला प्रार्थना करायची असेल तर कशी करायची हे मी माझ्या म्हण अ, गुरुकडनं शिकले. तर कळत नकळत म्हणजे समजा तुम्हाला दुस अ, एखाद्या व्यक्तीने तुमच्यासाठी काही केलं असेल, तुम्हाला प्रार्थना करायची, तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन बोलायची, कळत नकळतपणे ह्या व्यक्तीकडनं काय चूक झाली असेल, कर्म चुकीची, त्यांची जबाबदारी मी घेते, त्यांना हेल्दी हॅपी वाईज ठेवा. अ, असे करून तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना म्हणू शकता. तर सांगण्याचा मुद्दा हा की रिसेंटली तर हे मी माझ्या गुरुकडनं हे वाक्य शिकलेले, अ, हे प्रार्थना, तर मी ते करायला लागले अ, दररोज त्या व्यक्तींसाठी ज्यांनी माझ्यासाठी काही केलं. तर रिसेंटली माझ्या अ, आतेचा पंच्याहत्तरावा बड्डे होता. दीदीने आधीच फोन करून काही नातेवाईकांना बोलवलं. ती नातेवाईक असे होते की ज्यांनी आतेने लहानपणी त्या मुलांना, चुलत भावंडांना सांभाळलं होते, पण ते लोकं आले नाही, काही अ, कारणास्तव असेल, बिझी लाईफ शेड्यूल असेल. पण अ, आमचं असं बोलता बोलता निघालं की she deserve seventy fifth birthday, तिने एवढं लहानपणी आपल्यासाठी केलं, सांभाळलं, तर अ, यायला हवं होतं. तेव्हा मला हे वाक्य आठवलं की दुआ में याद रखना. तर मला असं सांगावं असं वाटतं की जर तुम्हाला जर हां, त्या प्रत्येकाने फोन कॉल केले ऑफकोर्स आणि विश केलं, पण अशा जर व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील, लहानपणी तुम्हाला शाळेमधून आणायला किंवा तुम्हाला नॅनी असेल, तुम्हाला लहान लहान टायमासाठी तुमच्या आयुष्यात ती व्यक्ती आली असेल, कोणी ट्युशन टीचर असेल, कोणी लहानपणी तुम्हाला सांभाळलं असेल, असं बऱ्याच व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यात आले असतील, तर त्यांना विसरून कसं चालेल? त्यांच्यासाठी तुम्ही अशा दुवा मागू शकता. जर तुम्ही फोन कॉल नाही करू शकत आहेत असाल तर तर दुआ में जरूर याद रखना. सो मला हे खूप प्रकर्षाने जाणवलं की तुम्ही एक फोन कॉल नाही करू शकत आहात, तर निदान तुम्ही अशा दुवा तरी मागू शकता दररोज त्या व्यक्तीसाठी, जो तो आपल्या आपल्या परिवारामध्ये आणि खूप बिझी असतो मुलांमध्ये आणि हे, पण कृतज्ञतेसोबत ही दुवा जर ॲड कराल, एक मिनटच लागतं. तुम्ही देवापुढ्यात हात जर जोडतच असाल, हे एक वाक्य त्या व्यक्तीसाठी बोलला तर त्याच्यामध्ये तुम्ही पुढे कृ thank you ही जोडू शकता. आणि